शीर्षक अबोला. बरेच दिवस झाले माझ्यावर बसली आहेस रुसून, बरेच दिवस झाली माझ्यावर बसली आहेस रुसून, सोड हा अबोला आणि बोल डोळे पुसून. बरेच दिवस झाली माझ्यावर बसली आहेस रुसून, सोड हा अबोला आणि बोल डोळे पुसून. समुद्राच्या लाटा माझ्या जवळ येत होत्या, समुद्राच्या लाटा माझ्या जवळ येत होत्या, एकटं सोडून किनाऱ्याला पुन्हा मागे जात होत्या. समुद्राच्या लाटा माझ्या जवळ येत होत्या, एकटं सोडून किनाऱ्याला पुन्हा मागे जात होत्या. चनेवाला भैया सुद्धा पाहतो मला हसून, चनेवाला भैया सुद्धा पाहतो ना मला हसून, सोड ना हा अबोला आणि बोल डोळे पुसून. मोगऱ्याला आलाय बहर, आता काढू नको खुडून. मोगऱ्याला आलाय बहर, आता काढू नको खुडून, सुगंधाने त्याच्यात आला आणखी येईल रडू. तुझ्यासारखी मोगऱ्यानी माझी साथ दिले सोडून, सोड ना ग अबोला आणि बोल ना डोळे पुसून. आता पहिली पहिली भेट आमची आठवले की ठरला वेळ ठरली बेत, आठव आपली पहिली भेट. ठरला वेळ ठरली बेत, आठव आपली पहिली भेट, गाभाऱ्यातला देव आठव, आठवतो मुंबईचा गेट. ठरला वेळ ठरली भेट, आठव आपली पहिली भेट, गाभाऱ्यातला देव आठव, आठवतो मुंबईचा गेट. रात्र रात्र जागून काढल्या एकटा एकटा बसून, रात्र रात्र जागून काढल्या मी एकटा एकटा बसून, सोड ना अबोला आणि बोल ना डोळे पुसून. आता तिला विनवतोय कसा बघा की तू नाही आलीस, तू नाही आलीस तर मीही सोडून जातो सारं. तू नाही आलीस तर मीही सोडून जातो सारं, शांत सागरात जसं आलं तुफानांचं वारं. तू नाही आलीस तर मी सोडून जातो सारं, शांत सागरात आलं जसं तुफानांचं वारं. कमी माझ्या आयुष्यातली, कमी माझ्या आयुष्यातली तू काढ ना ग भरून, सोड ना हा अबोला आणि बोल डोळे पुसून. बरेच दिवस झाले माझ्यावर बसली आहेस रुसून. धन्यवाद.
हा रुसवा सोड सखे.